दोन्ही मुलांच्या वेळेस माझा डोहाळ्याचा कार्यक्रम झालाच नाही. तशी आईला खूप हौस होती. आईने तिन्ही बहिणींचं केलेलं आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला मस्त सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. रोजच मी तुम्हाला असंच म्हणते. आणि माझी आंघोळ झाली. माझं सकाळचं स्किन केअर रुटीन असतं थोडंफार, म्हणजे क्युअर स्किनच्या ज्या क्रीम आहे ना त्या मी चेहऱ्यावरती अप्लाय करत असते. त्यामुळे चेहरा थोडासा ऑइली दिसत असेल, तेलकट असा थोडा चिपचिप, कारण त्या क्रीम लावल्यामुळे ना चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी होतात, चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट कमी होतात. त्यामुळे मग मी आंघोळ झाल्या झाल्या लगेच ते लावून घेत असते थोडा वेळ, 1-1.5 तास नंतर मग मेकअप वगैरे करते. तर चला आता किचनमध्ये ना खूप सारी भांडी घासायला होती, कारण रात्री आम्हाला खूप उशीर झाला होता आवरायला. तर मग मी रात्रीची भांडी खरकटं काढून ठेवलेली होती बाजूला आणि सकाळी सर्व भांडी घासून घेतली. तर इथंच मी सर्व भांडी ना सुकायला ठेवलेली अशी. आणि मिक्सर पण खराब झालेलं होतं, तर हे फूड प्रोसेसर माझं, तर हे पण स्वच्छ घासून घेतलेलं आहे. आणि याचं हे बाजूचं भांडं काही घासलं नाही, हे स्वच्छच होतं, ते फक्त पुसून ठेवलं. तर हे सर्व मी असं पाण्याने धुवून घेत असते. चला आता गॅस वगैरे सर्व काही स्वच्छ पुसून घेते आणि मस्त माझ्यासाठी ना चहा बनवते. कधी कधी चहा घेते मी, बाहेर छानसा पाऊस चालू असला ना तर वाटतं थोडासा चहा प्यावा आणि फ्रेश वाटतं थोडंफार चहा घेतल्यानंतर. आणि मग आपली दिवसभर कामाची रुटीन धावपळ चालूच असते. तर चला आजचाही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तोपर्यंत मी हे सर्व काही आवरते, भांडे लावून देते. ओली भांडे अजून थोडीशी सुकल्यानंतर लावून देते आणि चहा बनवते माझ्यासाठी. ना.
बोल ना काय?
आज आहे ना खूप सारे शेंगदाणा लाडू बनवायचे, 11 किलो. तर शेंगदाणे भरपूर लागतील.
अरे मग हे थोडे कागद कापितो आणि दोन गोणे चढून आणतो.
हां, यातल्या शेंगाच्या आहे ना 2 गोण्या घेऊन जा आणि चरडायला टाकून द्या तिथं. आज आहे ना आम्हाला शेंगदाणा लाडूची खूप जास्त ऑर्डर आहे, तर तेच बनवायचे आहे. आणि आता परवा देवशयनी एकादशी, तर बऱ्याच ताईंनी उपवासाला पण मागितले असेल ना, तर म्हटलं चला घरचे शेंगदाणे आपले चांगले खणखणीत वाळलेले, तर त्याचेच लाडू बनवू. झाले का कापून?
चालले ना.
डब्यात ठेवले का? भरपूर सारे कापले.
ते काय ते लाडू बांधून ठेवले.
आणि रोल तर संपत आला. अहो मग हे थोडंच राहिलं ना, हे कापायचं ना.
नाही, मला अर्जंट
इतकंसं काला ठेवायचं?
ठीक आहे, चला. कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला, सर्वांनाच आवडला. पूजाचा डोहाळ्याचा कार्यक्रम करायचं ठरवलंय आम्ही सर्वांनी. तर तिच्या मिस्टरांना, तिच्या सासरच्या फॅमिलीला खूप हौस आहे, तर ते करणार आहे. आणि आता पुढचा महिना श्रावण महिना आहे, तर श्रावण महिना चांगलाच असतो, शुभ असतो. म्हणजे आपण कोणतंही शुभ कार्य करायचं म्हटलं तर श्रावण महिन्यामध्ये करत असतो. आणि डोहाळ्याचा कार्यक्रम पण पुढच्या महिन्यामध्येच असणार आहे. तर बऱ्याच ताईंनी खूप छान छान मस्त कमेंट्स केलेले आहे पूजाबद्दल, पूजाच्या साडीबद्दल. कोण बोलतंय मोरपीसच्या कलरचे घ्या, कोण म्हणतंय हिरव्या रंगाची घ्या, कोण म्हणतंय कांजीवरम सिल्क घ्या. तर बघू आता पूजाला कशी आवडते ते. मुलींचं कसं असतं आजकालच्या, काहीतरी नवीन आलं ना मार्केटला मग तेच घ्यायचं, तेच करायचं. म्हणजे त्यांना असं जुनं पुराणं काय आवडत नाही. आता आपलं कसं असतं की आपण मस्त काठापदराची साडी बघतो, म्हणजे जे पारंपरिक पद्धती चालू आहे आपण ते बघतो कधी कधी, पण मुलांचं वेगळंच असतं. तर तिला आता वेगळीच एखादी नवीन साडी आलेली आहे मार्केटला, तीच बघायची. तर बघू म्हटलं, ते पण भेटली तर ठीक आहे. आणि पूजाचा जो डोहाळ्याचा कार्यक्रम आहे ना तो कुठे करायचा यावरती थोडंफार आमचं डिस्कस चालू होतं. म्हणजे तिचे मिस्टर आहे ना तेच बघताय. तर घरी तर एवढं काही शक्य नाही, कारण त्यांचं घर पण इतकं काही मोठं नाही आहे. तर हॉलमध्ये खूप गर्दी गर्दी होऊन जाते. आणि तुम्हाला माहितीच आहे आमची सर्व काही फॅमिली सिन्नरमध्ये असते, जवळजवळ राहिलाय तर सर्वांनाच बोलवावं लागतं. तर घरचीच फॅमिली आमची जवळपास 200-250 लोकांची आहे. किती नाही म्हटलं तर गर्दी होते. तर मग बाहेरच कुठेतरी म्हटलं हॉल वगैरे घेऊ आणि तिथे आपण कार्यक्रम करू, असं चालू आहे आमचं बोलणं त्यावरती. आणि कसा करायचं काय करायचं ते सर्व काही प्लॅनिंग आमच्या जावयांचंच असतं, तर ते सर्वांना सरप्राईजच देतात. तर म्हटलं चला. आणि अजून एका ताईंची मला कमेंट आली होती की पूजापेक्षा पूजाची आईच खूप खुश दिसते. तर खरंच मला खूप खूप आनंद होतोय की पूजाचा डोहाळ्याचा कार्यक्रम होणार आहे, कारण माझा झाला नाही ना त्यामुळे. तर माझ्या दोन्ही मुलांच्या वेळेस मी डोहाळे केले नव्हते, म्हणजे असा कार्यक्रम केला नव्हता, किंवा मग फोटो स्टुडिओमध्ये जाऊन फोटो वगैरे शूट करतात बघा, ते पण केलं नव्हतं. माझ्या सासू सासऱ्यांना नव्हतं आवडत, म्हणजे त्यांना असं वाटायचं की आपल्या सुनेला नजर लागेल, बाळाला नजर लागेल, त्यामुळे मग ते नको म्हणायचे. तर त्यामुळे माझा काही तो कार्यक्रम झालाच नाही कधी. दोन्ही मुलांच्या वेळेस माझा डोहाळ्याचा कार्यक्रम झालाच नाही. तशी आईला खूप हौस होती, आईने तिन्ही बहिणींचं केलेलं आहे. म्हणजे काही माहेरी पण करतात, असं नाही की सासरेच करतात डोहाळ्याचा कार्यक्रम, माहेरी पण होतो. तर माझ्या आईने माझ्या मोठ्या बहिणीचा, लहान्या बहिणींचा, त्यांचा सर्वांचा <laughs> डोहाळ्याचा कार्यक्रम घरातल्या घरात केलेला आहे. फक्त माझा नाही करता आला, कारण माझ्या सासू सासऱ्यांना नव्हता आवडत, त्यामुळे मग माझा काही केला नाही ना. म्हणून मला पूजाच्या बाबतीत खूप आनंद वाटतोय की तिचा तरी आपल्याला बघायला मिळतोय. आणि प्रत्येक मुलीला असं वाटतंय की आपलेही डोहाळे व्हावे, आपली सर्व काही हौस मौस व्हावी. आणि पूजाच्या बाबतीत ते सर्व काही घडतंय, ते बघून मला पण आनंद होतोय. अर्थातच प्रत्येक आईलाच आनंद होणार आहे. आणि माझ्यापेक्षा तुम्हालाही खूप आनंद होतोय, कारण खूप साऱ्या ताईंना पूजाचा डोहाळ्याचा कार्यक्रम बघायचा आहे, कसा होणार, काय काय होणार आणि खूप मस्त होणार. तुम्हाला सांगते, खूप एन्जॉय करणार आहे आम्ही सर्व आणि आमच्यासोबत तुम्ही सुद्धा. तर छान सर्व काही होईलच. आता बऱ्याच ताई म्हणतील की पुढच्या महिन्यामध्ये कार्यक्रम आहे, आता त्याची तयारी आम्ही आत्ताच करतोय थोडीफार, म्हणजे ठरवून ठेवतोय. तर कसं आहे, आपले विचार पॉझिटिव्ह असले पाहिजे, आपल्या अवतीभोवती पॉझिटिव्ह वातावरण असलं पाहिजे आणि कधी पण आपण बोलताना किंवा काही विचार करताना पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. म्हणजे आपल्या ज्या काही घडणाऱ्या गोष्टी आहे ना त्या घडल्या जातात. म्हणजे आपण जर म्हटलो ना नाही आपल्याला हेच करायचंय, आपलं ते झालंच पाहिजे, तर खरंच तसंच होतं. म्हणजे मला खूप ह्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. काही पण आपल्याला एखादं काम करायचं आहे ना तर आपल्या डोक्यामध्ये सकारात्मकता असली पाहिजे, म्हणजे पॉझिटिव्ह विचार असले पाहिजे की नाही माझं हे काम होईलच बरं का, चांगल्या रीतीने पार पडेलच. तर असे काही विचार आपल्या डोक्यात असले ना की किंवा काही आपली इच्छा असते तर कधी कधी आपण बोलतो की मला नाही वाटत की माझ्याकडून हे होईल, मग ते होणारच नाही. म्हणजे तुमचे विचार आहे ना निगेटिव्ह नसले पाहिजे, पॉझिटिव्ह असले पाहिजे की नाही हे मी करेलच आणि हे माझं होईलच. तुम्ही जर असे विचार ठेवले ना तर तुमच्या सर्व गोष्टी ना होतीलच. मला खूप अनुभव आलेला आहे, कारण आपल्या आजूबाजूचं वातावरण पॉझिटिव्ह बनत असतं आणि आपण स्वतः निगेटिव्ह विचार केले तर मग त्या गोष्टी घडणाऱ्या असल्या ना तरी पण घडत नाही. म्हणून कधी पण माणसाने ना पॉझिटिव्ह असलं पाहिजे, तेच मला सांगायचंय तुम्हाला. आणि आता पुढच्या महिन्यामध्ये पूजाचा जो काही कार्यक्रम आम्ही करू तो तुम्हाला सर्व काही शेअर करू. आता जरी आम्ही आधीच असं म्हणतो की नाही आपण हे करू आपण ते करू, तर खरंच काही गोष्टी घडतातच. कारण पूजाच्या लग्नाच्या बाबतीत पण असंच झालं की बऱ्याच वर्षांपासूनचं प्लॅनिंग होतं की नाही पूजाचं लग्न खूप छान करायचं, असं करायचं तसं करायचं, खूप भारी करायचं, सगळ्यांपेक्षा वेगळं करायचं. आमच्या डोक्यात सतत तोच एक प्लॅन होता, त्यामुळे पूजाचं लग्न सर्वांपेक्षा वेगळंच झालं. आता तुम्ही लग्नाचे व्हिडिओ बघितले, बऱ्याच जणांनी बघितले नसेल तर नक्कीच बघा. तर सर्व म्हणजे आता आमच्या सिन्नरमध्ये जितकी पण लग्न झाली तर सर्वांपेक्षा एकदम वेगळं लग्न झालं पूजाचं. म्हणजे तसं कोणी केलंच नव्हतं आजपर्यंत, असं झालं. म्हणजे आपल्या जे डोक्यात विचार असतात ना कालांतराने खरोखर तसं ते घडत जातं. म्हणून आपण पॉझिटिव्ह असलं पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे. तर चला आता सर्व काही घरातली कामं अजून करायची बाकी आहे, तर म्हटलं थोडंफार बोलू तुमच्याशी. आणि बऱ्याच त्यांना माझं बोलणं आवडतं, तर म्हटलं चला थोड्याफार गप्पा पण मारू, कारण पूजा जशी माझी आहे तशीच तुमची सर्वांची पण आहे आणि तुमचे सर्वांचे भरभरून आशीर्वाद तिच्या बाळाला आणि तिला असू द्या, तर हीच मी प्रार्थना करते. चला.
इथं मी बनवली आहे छान अशी मस्त पातळ मेथीची भाजी, रस्सा असलेली. पूजा आलेली आहे. पूजाला आहे ना पातळ मेथीची भाजी खायची होती, तर ती आली इकडे, म्हणून मग मी आज आहे ना मस्त पातळ मेथीची भाजी आणि भाकरी बनवल्या. चला आता मस्त जेवण करून घेतो आम्ही. खाय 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 कुरकुरे खाय.
खात नाही, टेस्ट केलं.
अगं काय भूक लागली म्हणून काय आणलं तुला?
मी ताटाची वाट बघते, चल पटकन.
राहुलने आणलं ना? खरं सांग.
राहुल दादाच आहे ते.
राहुल नाही खाणार मला माहिती आहे.
आणि तू तर डायटिंग वर आहे, मग कोणी आणलं, कोणाला आणलं?
तुलाच आणलंय.
ए मम्मी बस ना तू पण जेवायला. अशी गरम गरम अशी पावसाळ्यामध्ये गरम गरम बाजरीची भाकर, मेथीची भाजी, या सगळ्यांनी मस्त जेवण करायला.
हा आणते ना. लोणचं देऊ का?
हम्म. छान झाली.
जेवढे ॲड्रेस पाठवले ते सांगा ना मला.
चांगले झाले का? थोडंसं थंड वाटतंय ना, फ्रीजमध्ये ठेवली होती वाटी.
हम्म.
सोया पुलाव
तोपर्यंत थोडं दे ना मेथीची भाजी भाकर थोडी.
देऊ का? बरं ठीक आहे, आणते तुला. काहीतरी बोल मावशींना, ताईंना, आजींना. तुझं बोलणं खूप आवडतं सर्वांना.
सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना गुड आफ्टरनून.
हां
काय अजून?
बारीक दिसतोय का मी, विचार ना.
मग बारीक झालाय.
हा का?
हां
खरंच बारीक झाला ना तू.
हा का?
बगड्यासारखी मान झालेली, बारीक पण काळे कपडे. बगडा ढवळा असतो, ढवळा म्हणजे सफेद.
बगडासारखी झाली का? शोल्डर मारावं लागेल चांगले.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, चला आणते तुला भाजी भाकर. घ्या.
अशी ओली नाही आवडत का मला?
अरे पातळ केली आज आम्ही,
लोणचं घे.
लोणचं नाही.
लोणचं नाही खात तो. पूजा आली होती तर तिला आहे ना पातळ मेथीची भाजी खायची होती, म्हणून मग मी केली. आणि प्रेग्नेन्सीमध्ये स्वतःच्या हातचं खायचा कधी कधी कंटाळाच येतो. तिला जे पण खावंसं वाटतंय ना ते सर्व काही मग तिला आम्ही कधी कधी बनवून देते किंवा तिच्या घरचे, तिच्या सासूबाई पण बनवत असता. तर चला आता मस्त दोघे बहीण भाऊ आहे ना गप्पा मारता मारता जेवण करताय. तर दोघांचं चालू होतं बोलणं आणि मी आता मला पण जेवायला घेतलेलं आहे, पुढे ताट ठेवलं, छोटासा टेबल आहे, तर दोघे त्याच्यावरती जेवण करताय आणि मी पण तिथंच बसले. मिस्टर जरा बाहेर गेले होते ना, त्यांना शेंगा टाकायला लावल्या होत्या मी गिरणीत, तर ते तिकडे होते. त्या मस्त जेवायला.
लोणचं काय?
माझी भाजी दोन प्रकारची केली मी, अशी बिना शेंगदाण्याची.
हम्म.
अगं तीच खायची होती ना मला मग.
देऊ का मग बिना शेंगदाण्याची?
दे थोडी.
अरे मला अशी आवडते ना कच्ची कच्ची. याच्यात का भाजून देते ना, बस का?
बरं का?
हम्म.
मग 5 अंडे.
संध्याकाळी.
पाच आणले. बोल ना. बोलू का?
बोल ना.
हॅलो, इथं मम्मीच्या घरी जेवण करते हो. मेथीची भाजी, बाजरीची भाकर करीत होती ती.
पूजाचं जेवण झाल्यानंतर ती घरी निघून गेली. त्यानंतर आता 4 वाजले होते. मी टीव्हीवरती मूव्ही लावून दिलेला होता. राहुल त्याचं काम करत होता कम्प्युटरवरती आणि मिस्टरांनी शेंगा चरडून आणलेल्या होत्या. आमच्याकडे ना शेंगा चरडायची मिल आहे, तर म्हणजे मशीनच असतं, तर त्यातून असे शेंगदाणे काढून देतात. हाताने फोडायला ना खूप वेळ लागतो आणि एवढा टाईम पण नाही, शेंगदाणे पण भरपूर लागतात. तर हे बघा, हे नवीन शेंगदाणे छान आहे ना. तर यामध्ये बरीच माती म्हणजे मातीचे खडे किंवा मग काही छोटे छोटे शेंगा असतात, ते सर्व काही निवडून काढाव्या लागतात. दरवर्षी आम्ही शेंगा करत असतो ना, तर मग घरामध्ये शेंगदाणे लागतात. तर एक पोत असं चरडून आणतो. एक पोत्याचे आहे ना पहिले 70 रुपये घ्यायचे, आता 100 रुपये घेत असतात वाटतं. आणि एका पोत्यामध्ये आहे ना जवळपास 35 ते 40 किलो शेंगदाणा निघतो. तर त्यामध्ये पण बारीक शेंगदाणे बाजूला, मोठे बाजूला असे काढत असतो आम्ही. तर आता मी सर्व काही बारीक बारीक शेंगदाणे बाजूला काढणार आहे आणि मोठे मोठे घेणार आहे तर लाडूसाठी, कारण बारीक शेंगदाणे भाजताना खूप जास्त जळून जातील ना, म्हणून मग मी ते नीट करते. जितके मला पाहिजे तितके आता मी नीट करून घेते. योगिता आलेली होती, ती पण किचनमध्ये ना लाडूची तयारी करते, ड्रायफ्रूट लाडू बनवत होती. तर सर्व काही ड्रायफ्रूट आम्ही एक सुरीनेच कापत असतो, मिक्सरला किंवा काही असं मशीन नाही आमच्याकडे ड्रायफ्रूट कट करायला, कारण हाताने जे कट करतो ना सुरीने तर ते खायला पण छान लागतात, क्रिस्पी लागतात. बऱ्याच ताईंनी लाडूच्या ऑर्डर दिलेल्या आहे, तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स येतात की लाडू खूप टेस्टी आहे, खूप छान आहे. आणि अजून पण तुम्हाला मागवायचे असेल तर मी स्क्रीनवरती नंबर देईलच, तर तुम्ही त्या नंबरवरती ऑर्डर देऊ शकता. तर अशा प्रकारे ना शेतीची काही कामं असतात ना, ती पण मला घरी करावी लागतात. जसं कांद्याचं बी नीट करणं, शेंगा नीट करणं, बरीच कामं असतात. आता शेंगदाणातले सर्व काही मातीचे खडे काढून घेतले आणि अशा प्रकारे मस्त हे निर्मळ केले. मला जितके भाजायचे होते ना तितके करून घेतले. म्हटलं हे शेगडीवरती बारीक गॅसवरती भाजत ठेवू, तोपर्यंत अजून मग तयार करायचे शेंगदाणे, कारण एकाच वेळेस सर्व काही करत नाही आहे मी, हळूहळू करते. आता दोन्ही शेगडीवरती इथे मी ना कढई आणि पॅन ठेवलेला आहे. स्टीलच्या कढईमध्ये कधी कधी शेंगदाणे ना लवकर चटकतात, म्हणजे असे लवकर लागतात, जळतात. मग ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये भांड्यामध्येच मग मी हे शेंगदाणे मंद गॅसवरती भाजत असते. आता हे भाजता भाजता ना बाकीचे पण शेंगदाणे तयार करून घेते. तर हे बघा, इथे मी शेंगदाणा लाडू बनवते. तर खूप साऱ्या ताईंना रेसिपी पण पाहिजे होती, तर मी रेसिपी टाकलेली सुवर्णास किचन चॅनेलवरती, तिथे तुम्ही नक्की पाहून घरच्या घरी शेंगदाणा लाडू बनवू शकता. तर ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवरती ऑर्डर देऊ शकता. खारी खोबऱ्याचे, डिंकाचे, ड्रायफ्रूट लाडू, शेंगदाणा लाडू, सर्व प्रकारचे लाडू आपल्याकडे मिळतात. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.